जनतेने आपणाला उभ केलंय. जनता यावेळेस नवीन चेहरा विधानसभेत पाठवणार असल्यानं जनतेचा प्रतिसाद मला मिळत आहे, असा विश्वास धर्मराज काडादी यांनी व्यक्त केला आहे. दक्षिण विधानसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून उभे असलेले धर्मराज काडादी यांना लोकांचा जोरदार प्रतिसाद मिळताना दिसतोय. आज त्यांनी काढलेल्या माशाळ वस्ती, RTO office, doctor Babasaheb Ambedkar चौक आणि अशोकनगर येथील पदयात्रेमध्ये लोकांचा जनसमुदाय उसळलेला दिसला. यावेळेस धर्मराज काडादी यांच्याशी बातचीत केली आहे जनक्रांती न्यूजचे रिपोर्टर संतोष कासे यांनी. पाहुयात धर्मराज काडादी काय म्हणाले ते.
आज दक्षिण solapur 251 विधानसभा मतदारसंघातून प्रचाराच्या निमित्तानं मी आज ह्या विजापूर रोडच्या आंबेडकर नगरपासून पदयात्रेला सुरुवात केली आणि त्याचप्रमाणे पुढं आदित्यनगर, इंदिरानगर, माशाळ नगर अशा विविध अशा पद्धतीनं 4 तास मोठ्या संख्येनं आमच्या सोबत पदाधिकारी हे आमचे कार्यकर्ते होते आणि त्यांच्याबरोबर प्रत्येक घरोघरी या ठिकाणी भेटून आम्ही प्रचार या ठिकाणी केला आहे. मला वाटतं जनतेचा एवढं चांगला उत्स्फूर्त प्रसिद्ध आहे. ही निवडणूक जनतेने आपल्या हातात घेतलेली आहे. यानंतर दुपारी साधारण 1-1:30 वाजल्यापासून या भागामध्ये माझा तालुक्याचा दौरा आहे. निंदूर आणि मग संध्याकाळी इथेच कार्यालयामध्ये काही बैठक आहेत.